विश्वनाथ गोणशेटवाड यांचे निधन. बिलोली तालुक्यातील बडूर येथील तंटामुक्तीचे माजी उपाध्यक्ष विश्वनाथ गोविंदराव गोणशेटवाड यांचे बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी अल्पशा आजाराने उपचारादरम्यान निधन झालं. मृत्यूसमयी ते 80 वर्षांचे होते. विश्वनाथ गोणशेटवाड यांच्या पार्थिवावर शुक्रवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी बडूर येथे दुपारी 1 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात दोन मुले, तीन मुली, जावई, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. बेलदार समाजाचे कार्यकर्ते योगेश गोणशेटवाड यांचे ते वडील, तर CT India न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोणशेटवाड यांचे काका होते. सिटी इंडिया न्यूजसाठी बिलोलीवरून प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार कासराळीकर.